नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. जेम्स क्लिअर नावाचे एक मोटिवेशनल लेखक आहेत. त्यांनी Atomic Habits नावाचं एक अत्यंत सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. माझ्याकडे दोन कॉपीज आहेत, तुम्हाला मागे दिसत असेल इथे सेंटरमध्ये, हे बघा Atomic Habits, आणि अजून एक आहे समोरच्या शेल्फमध्ये. ही माझी लायब्ररी आहे छोटीशी, पूर्ण रूम जी आहे ही पुस्तकांनी भरलेली आहे शेल्फ्समध्ये. तर आणि इतर ठिकाणी घरात पुस्तकं आहेत आमच्या वेगवेगळ्या रूम्समध्ये, हॉलमध्ये. तर हे जे पुस्तक आहे Atomic Habits, ॲटम म्हणजे लहानात लहान जो कण असतो शरीराचा, आणि हॅबिट म्हणजे सवय, म्हणजे लहान लहान सवयी, याच्यावर ते पुस्तक आहे. आणि एक खूप महत्त्वाचा कन्सेप्ट आहे हा. फक्त मी या वन पर्सेंट जो कन्सेप्ट आहे याच्याबद्दल बोलणार आहे, मी पुस्तकाची समरी नाही सांगत आहे. तुम्ही पुस्तकाची समरी ऑडिओ बुक्समध्ये ऐकू शकता किंवा पुस्तक विकत घेऊ शकता. आपल्याकडे देखील हे हिंदी मराठीमध्ये आलं असेल, तिकडे तुम्ही शोधू शकता. <clears throat> तर यांनी काही उदाहरणं दिले आहेत की विमानाने जर लॉस एंजलिसवरून एखादा वैमानिक निघाला प्रवाशांना घेऊन, आणि त्याची विमानाची जी दिशा आहे ती जर साडेतीन डिग्रीने साऊथला त्याने वळवली, म्हणजे लॉस एंजलिसवरून न्यूयॉर्कला जाण्याच्या मार्गामध्ये फक्त साडेतीन डिग्री सुरुवातीला त्याने वळवलं आणि तो सरळ निघाला, तर तो लॉस एंजलिसला न पोचता शेकडो मैल अंतरावरच्या वॉशिंग्टन डी सीला पोचतं ते विमान. साडेतीन डिग्रीचा फक्त त्याने फरक केला आहे मार्गामध्ये. म्हणजे तुमचा जो मार्ग आहे, तुमची जी स्ट्रॅटेजी आहे ती जर तुम्ही अगदी सुरुवातीपासून जर ती चुकीची केली किंवा तुम्हाला हवी असल्यापेक्षा वेगळी केली, तर त्याचा रिझल्ट, एंड रिझल्ट जो आहे तो कालांतराने येणारा, तो प्रचंड मोठ्या फरकाने वेगळा येतो, की जो आपल्याला हवा असतो किंवा नको असतो, आणि ते आपल्यावर असतं आपल्याला काय हवं आणि काय नको. तर याच्यासाठी त्यांनी अनेक उदाहरणं या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. आता ह्या ज्या सवयी आहेत आपल्या आयुष्यातल्या, काही सवयी ज्या असतात त्या चांगल्या असतात आणि काही सवयी ह्या आपल्याला हानिकारक असतात. काही आपल्याला कळत देखील नाहीत की ह्या चांगल्या आहेत आणि काही हानिकारक देखील कळत नाहीत की ह्या वाईट आहेत. आणि जनरली मनाचा असा एक मनाची सवय असते की जे वाईट चुकीच्या सवयी आहेत त्या पुन्हा पुन्हा कराव्याशा वाटतात आणि चांगल्या सवयी ज्या आहेत त्या विकसित करायची मनाला सवय नसते, मनाला आवडत नाही. कारण मनातली निगेटिव्हिटी जी असते ती वाईट गोष्टींकडे जास्त झुकते आणि चांगल्या गोष्टी धरून ठेवायला, चांगल्या गोष्टी शिकायला मन नाही म्हणतं. मनात जी निगेटिव्हिटी असते ती नाही म्हणते. मग ती खर्च करण्याबद्दल असो, काही खाण्याबद्दल असो, व्यायामाबद्दल असो, बोलण्यातलं असो किंवा व्यवस्थितपणा, आवरून ठेवणे, स्वच्छता, टापटीप, काही स्किल्स असो, लोकांशी संवाद साधण्यातल्या ज्या सवयी आहेत, जिमला जाणे किंवा एखाद्या गोष्टीत सक्सेस होण्यासाठी ज्या काही स्किल्स, नॉलेज लागतात, काय ॲटिट्यूड कर चेंज करावा लागतो, अशा ज्या वेगळ्या वेगळ्या डेली अभ्यास, डेली अपडेट करणे, डेव्हलपमेंट करणे, या सगळ्या ज्या सवयी आहेत याच्यामधल्या आपल्याला काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या अंगी असतात आणि काही निगेटिव्ह असतात. तर या पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल त्यांनी वन पर्सेंट रूल सांगितला आणि निगेटिव्हबद्दल देखील.
तर आज आपण जर समजा एक या अवस्थेला असलो आणि जर आपण फक्त डेली एक टक्क्याने ती जी चांगली सवय आहे ती जर आपण सोडत गेलो, एक टक्का कमी कमी करत गेलो, उद्या ती एक टक्का कमीने कमी झाली, परवा जे आहे त्याच्यापेक्षा एक टक्क्याने कमी झाली, तर अशी एका वर्षाच्या काळाने एक तुम्ही जर तुमचं आजचं मूल्य असेल तर ती तीनशे पासष्ट दिवसानंतर शून्य पॉईंट शून्य तीन एवढीच तुमची त्याची जी सकारात्मकता आहे ती राहील. म्हणजे तुमची जी उपयुक्तता आहे आज एक असेल तर ती तुमचा रिझल्ट एक वर्षानंतर झिरो पॉईंट झिरो थ्री एवढा होईल. तुम्ही जर तुमची निगेटिव्हिटी वाढवत गेलात किंवा पॉझिटिव्हिटी कमी करत गेलात, एक एक एका टक्क्याचा एक दिवस, एक एका दिवसाला एक टक्का, एका दिवसाला एक टक्क्याने तुम्ही जर तुमची कमी कमी करत गेलात आणि याच्या उलट जर दर दिवसाला तुम्ही तुमची पॉझिटिव्हिटी वाढवत गेलात, म्हणजे रीडिंग वाढवताय, व्यायाम वाढवताय, डाएटचे जे चेंजेस आहेत ते एक टक्क्याने फक्त सकारात्मक बदल तुम्ही करता आहात, तुमचं इंग्लिश स्पीकिंग असेल, तुमचं कुठला अजून एखादं स्किल असेल नॉलेज मिळवण्याचं, बोलण्याचं, सं संवाद कला, सोशलायझेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही फक्त एक टक्क्याने वाढवायचं. म्हणजे तुम्ही काल शंभर करत होतात एखाद्या गोष्टी तर ते आज एकशे एक फक्त करायचं आणि दुसऱ्या दिवशी एकशे एकच्या एक टक्के करायचं, मग त्याच्या पुढच्या दिवशी त्याचा एक टक्के करायचं. तर तीनशे पासष्ट दिवसानंतर जर तुम्ही आज एक असाल तर after three sixty five days you will be thirty seven, म्हणजे तुम्ही सदतीस पटीने वाढता. म्हणजे याचा अर्थ तुम्ही सदतीसशे टक्क्याने इम्प्रूव्ह होता कुठल्याही गोष्टीमध्ये. तर ही जी वाढण्याची जी चक्रवाढ पद्धतीने जी वाढण्याची जी संकल्पना आहे ती फार महत्त्वाची आहे. आणि याच्यात त्यांनी पूर्ण पुस्तकभर हेच डिस्कस केलेलं आहे की या छोट्या छोट्या ॲटॉमिक हॅबिट जर आपण अंगीकारल्या आणि त्याच्यामध्ये अशी छोटी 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 जर आपण वाढ करत गेलो प्रत्येक दिवसाला, प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला, प्रत्येक वर्षाला, तर त्याचा एंड रिझल्ट जो असतो आपल्याला प्रचंड सक्सेस देणारा, प्रचंड आनंद देणारा हा त्याचा गोल जो मिळतो तो मिळतो. परंतु गोल मिळवणं एवढ्यावर फक्त तुम्ही न थांबता ह्या प्रक्रियेमध्ये आपण ज्या सवयींमधून जातो, ज्या सवयी आपण इलिमिनेट करतो आणि ज्या सवयी आपण अंगीकारतो, वाढवतो, जे नॉलेज, स्किल, ॲटिट्यूड जे वाढवतो आपण, ह्या प्रक्रियेमध्ये आपल्याला जो आनंद मिळतो हा जीवनामध्ये आपल्याला खूप हॅपी बनवतो, आपल्याला अत्यंत एक प्रभावी असा एक व्यक्ती बनवतो. आणि त्याच्यामुळे ही स्ट्रॅटेजी, हा जो मार्ग आहे, हे जे साधन आहे, हे साधनच आपल्याला खरा आनंद देणार असतं. आणि मग ते साध्य मिळालं, गोल प्राप्त झाला की तो आनंद वेगळाच असतो. परंतु साधनामध्ये जर आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर एक टक्क्याचा रूल आपण लक्षात घ्यायचा की तीनशे पासष्ट पुढच्या वर्षी जर आज तुम्ही एक किलोमीटर चालत असाल, एक किलोमीटर फक्त चालताय, तर त्याच्यामध्ये फक्त वन पर्सेंट वन पर्सेंट जर तुम्ही इम्प्रूव्हमेंट करत गेली तर तुम्ही एक वर्षानंतर सदतीसशे टक्के एवढी इम्प्रूव्हमेंट तुमच्यामध्ये होईल. तसेच वजनामध्ये एक टक्का एक टक्का तुमचं जिम वाढवा, व्यायाम एक टक्क्याने वाढवा, डाएट कंट्रोल एक टक्क्याने वाढवा, शुगर एक टक्क्याने कमी करा. असं सगळं थोड्या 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 सवयींनी, ॲटॉमिक हॅबिट्सनी पूर्ण जीवन बदलतं. जीवनात जे आपण अचीव करणार आहोत ते बदलतं शॉर्ट टर्म आणि लाँग टर्ममध्ये, आणि त्याच्यामुळे आपल्याला आनंदच मिळतो. तर हे छान पुस्तक आहे Atomic Habits, नक्की वाचा. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. Take care. जय हिंद.